नमस्कार, मी संकेत आगरे, तुमचा होस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच आपल्या गणपतीचं विसर्जन झालं आणि आज मखर पूर्ण सुनं सुनं वाटतंय. तर आज ते खोललं जाईल, म्हणजे पूर्ण सोडलं जाईल. आणि आता वाजलेत 7. मी आज लवकर उठलो. आणि तर आई भाकऱ्या भाजते. आम्ही लहानपणापासून आहे ना, म्हणजे तेव्हापासून आमचा हेच काय हे असायचा की आई ते भाकऱ्या भाजायची आणि शाळेत जाण्याआधी आम्ही चहातून भाकऱ्या खायचो.
चय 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 तो रेंदेर माडार चडटा, चय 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 तो रेंदेर माडार चडटा, चय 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 तो रेंदेर माडार.
तर आई इकडे भाकऱ्या भाजते आणि आई इथे भाकऱ्या आहेत. तर आम्ही लहानपणी आहे ना असे तिघं आम्ही बसायचो गोल आणि इथल्या अशा भाकऱ्या घ्यायचो, गोल करायच्या आणि चहात अशी बुडवायची. आणि अशी खायचो. हे लहानपणीचे दिवस होते आमचे. तेव्हा तर नाश्ता आमचा हाच की सकाळी उठायचं, आई भाकऱ्या बनवणार आणि भाकऱ्या चपाती भाकऱ्यातून चहातून खायच्या. हा दरवेळीचा नाश्ता आमचा. आमच्याकडे काय तेव्हा मॅगी वगैरे नसायचे, तर आम्ही सगळे लहानपणापासूनच मजबूत आहोत.
यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन, यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन.
थंबनेल बघितल्यानंतर जो कंटेंट तुम्हाला दाखवणार होतो तोच तुम्हाला दाखवतो. तर आपलं कोकणातलं घर, हे मी माझं घर तुम्हाला दाखवतो. तर हे आहे आमच्या घराचं अंगण. हा इकडे पहिला गोटा होता, म्हणजे इथे गुरं असायची पहिली, गाई, म्हशी, बैल. हा अंगण. इकडे आहे आमचा गोबर गॅस. तर हा इकडे गोबर गॅस होता, आता देखील आहे, आता देखील आहे. आणि आता तुम्हाला घरामध्ये नेतो. तर हे आहे आमचा हॉल. हॉलमध्ये इथे आमचा गणपती बसायचा, तर त्याचं कालच विसर्जन झालंय. आणि इकडे मंदिर आमचं, तर छोटंसं मंदिर आहे आमचं. आणि इथे ट्रॉफ्या आहेत या, म्हणजे दीपू, आम्ही यांनी अशा जिंकलेल्या आहे कबड्डी, क्रिकेटच्या ट्रॉफ्या. तर हा फॅमिली फोटो आहे मी बनवलेला. ही आहे गॅलरी. हा आहे पहिला रूम, हा आहे दुसरा रूम, हा आहे तिसरा रूम. आणि इथून डायरेक्ट बाहेर. तर इकडे आहे टॉयलेट बाथरूम.
डायरेक्ट बाहेर आलात की हा आहे आमचा बॅक साईड. तर इकडे माड लावलेले आहेत पप्पांनी, आजोबांनी. पेरूची झाडं आहेत, पेरूच्या झाडावर पेरू देखील आहेत, पेरू देखील आहेत. काळी मिरी आहे, इकडे जास्वंदीची फुलं आहेत, कलम आहे, कलमावर देखील काली मिरी सोडलेली आहे. ही बघा, ही काली मिरी असते. ठीक आहे, अजून पाठी गेलो तर ही आपली पडवळ आहेत, काकडी आहे, दोडके आहेत, तर हे इकडे लावलेले आहेत. त्याच्यानंतर ही आपली भात शेती आहे पूर्ण. त्याच्यानंतर ही इकडे केळीची झाडं आहेत, माड आहे. तर ही इकडे मागची चूल आहे आणि इकडे आपली तुळस. तर हा काहीसा आमच्या घराचा परिसर आणि आमचं घर आहे, कोकणातलं आमचं घर. आणि आता तुम्हाला आमची बाग दाखवतो, जिथे आपली शेती केली जाते आणि आंबा बागायतदार देखील होता मी, ते पण तुम्हाला दाखवतो. अजून काय काय लिंब वगैरे पिकवले हे केलं जातं, लावली जातात, ते पण तुम्हाला दाखवतो. वरती देखील आहे, वरचं मी तुम्हाला दाखवलं नाही का. वरती फक्त असेच रूम बनवून ठेवलेले आहेत, 7-8 काहीतरी रूम आहे, 6 रूम आहेत आणि हॉल आहे बस. वरती जास्त काय नाही आहे.
यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन.
ही आहे आपली भात शेती, पूर्ण भात शेती आपलीच आहे.
यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन.
आपलं राम मंदिर. तर ही नाचणी आहे, नाचणीचं पीक घेतलं जातं आता इकडे.
यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन. यो गो कांदोलीन.
तर आपण आलोय बागेमध्ये, तुम्हाला दाखवतो आपल्या बागेत काय काय. तर हा सुरंग आहे, सुरंग असतो तो उन्हाळ्यात काढला जातो, आता तो मोठा होतो. ही आहे सीडलेस लिंबू, तर याला सीडलेस लिंबू बोलतात आणि खूप लागलाय. हो बघा,
आगो चेडवा कित्याक तूं लजताय बेश्टेच म्हाका.
हा आहे भोपळा, तर हा भोपळ्याचा वेळ आहे, पूर्ण भोपळाच भोपळा आहे. तिकडे देखील सुरंग आहे, तो बघा सुरंगाचा कांदा. ठीक आहे, हे हत्ती गवत आहे, हत्ती गवत बोलतात ना ते आहे. हे उन्हाळ्यात म्हणजे पाणी टाकून मोठं केलं जातं, जेणेकरून आपल्या म्हशींना खायला काहीतरी होईल. तर उन्हाळ्यात जास्त हिरवा चारा नसतो, मग ह्या गवताला आम्ही पाणी घालतो. हे बघा इकडे लावलेलं आहे, तर आता त्याचा यूज नाही होत, उन्हाळ्यामध्ये होतो. ठीक आहे, तर ही लिंबू आहे, हे बघा मी तुम्हाला, हे आपले गावठी लिंबू आहेत आणि किती लागलेत बघा.
वाजया मोगा मांदोलीन. आगो चेडवा कित्याक तूं लजताय बेश्टेच म्हाका.
हे दुसरं लिंबूचं झाड आहे.
वाजया मोगा मांदोलीन.
आणि ही नॅचरली आहेत हा, म्हणजे यांना काही जास्त खत वगैरे घातलेलं नाही किंवा क्रॉस प्रॉडक्ट देखील नाहीत. हे गावठी आम्ही घरी लावलेले झाड ते आणून इथे लावलेलं आहे. ही देखील इकडे लिंबाची झाडे आहेत, इथे एक आहे, तिथे देखील आहे, त्याला पण आहेत बरीचपैकी. इथे सुपारीचं झाड आहे, हे चिंचेचं झाड आहे आणि ही आपली हळद आहे. आपण दरवर्षी 20 एक किलो हळद पिकवतो. इथे आहे, तिकडे आहे, तिकडे देखील आहे, तुम्हाला दाखवेन. तर 20 एक किलो हळद आपण पिकवतो आणि लिंब देखील आपली 25-30 किलो लिंब होतात. ठीक आहे. आणि हे मोसंबीचं झाड आहे बघा. तर ही सगळी झाडं आहेत ना माझ्या पप्पांनी आजोबांनी आमच्यासाठी लावून ठेवलेली आहेत, जेणेकरून ते तिथे मोठं झालं आहे, जेणेकरून त्यांची पुढची पिढी एकदम सुखाने म्हणजे काय असेल ते घरगुतीच खावं. ठीक आहे. तर इकडे देखील ही झाडं मी लावलेत, मी स्वतः लावलेत, कारण मला माहिती आहे. ही जी लहान लहान आहेत ना, ही ती आणि ही ही मी पप्पा आम्ही लावलेली आहेत. ते आता खूप मोठी झाले. ही बघा, ह्यांना पण लिंब खूप लागलेत. ठीक आहे. तर ही झाडं आम्ही स्वतः लावले, मी, पप्पा, दीपू, दादा. दादा नाही, दादा मुंबईला असायचा, पण आम्ही स्वतः लावलेत, त्यामुळे मला माहिती आहे ही. मी या Ratnagiriमध्ये असताना या घराच्या मागे लावली होती, तर ती आहे ती. ही आकडी आपली हळद आहे, ही हळद आहे. ठीक आहे. हा कढीपत्ता. सर्व झाडं आमच्या घराच्या म्हणजे बागेमध्येच आहेत सर्व लावलेली. ही आहे चहापत्ती, ही चहापत्ती आहे, इथे आहे, इथे आहे. ठीक आहे. हे आहे शमीचं झाड. शमीचं झाड, शमी कधी पण असा हलकासा तोडायचा आणि तोंडात ठेवायचा, खायचा नाही, फक्त तोंडात ठेवायचा. हे आहे कशाचं, शंकराला का बेलाचं झाड. तर हे बेलाचं झाड आहे, तर हे देखील लावलेलं आहे आम्ही. आणि ही आहे आमची विहीर. तर ही विहीर आहे, आता आम्ही झाकून ठेवतो, उन्हाळ्यामध्ये उघडली जाते. ठीक आहे. तर ही पूर्ण पहिली माडाची बाग होती, पूर्ण इथे माड असायचे. आजोबा होते तोपर्यंत इकडे माड होते. आता ही इकडे आपली कलम आहेत सगळी. हे इकडे कलम आहे, हे इकडे कलम आहे, इकडे देखील कलम आहे, आजोबांनी लावलेलं आहे. तर हे लिंबाचं झाड आहे. इथून आमची लिंबाची झाडं लावायची सुरुवात झाली.
ठीक आहे, अजून तुम्हाला पुढे दाखवतो आमची बाग. ही बाग खूप मोठी आहे, खालपर्यंत आहे, गेलो तर जाईन तिथपर्यंत. तर ही आहे आपली अननसाची झाडं. अननस देखील लागतील आता, आता यांना बहर यायला सुरुवात होईल. ठीक आहे, ही इकडे देखील लावलेत, ही झाडं मी लावलेत, मला आठवतंय मी तेव्हा माझ्या आजीसोबत यायचं येऊन लावलेत ही सगळी झाडं अननसाची. आणि हे आहे आपला ऑल स्पाइसचं झाड, हे बघा ऑल स्पाइस, तरी हे देखील लावलेलं आहे आमच्या बागेत. ठीक आहे, अजून तुम्हाला चिकू दाखवतो, चिकू देखील खूप लागलेत. आणि एक मी तुम्हाला बोललो ना छोट्या सालीचा लिंबू, जेणेकरून ज्याला जास्त फळं येतील आणि साल देखील छोटी असते. तर हे बघा ते पूर्ण बहरलंय, पूर्ण म्हणजे त्याला पानं कमी आणि फळं जास्त आहेत. एक सिनेमॅटिक देतो तुम्हाला.
येवन पळे पयगे पयगे तो चेडो म्हणटा म्हाका तोडे मायगे मायगे तो काजार जावंक सोदता म्हजे कडे नागे नागे.
आता अंश शेठ देखील आलेत, आमची पुढची जनरेशन. तर त्याच्या आजोबासनी हे लावलेली झाडं आहेत, माझ्या आजोबांनी लावलेली तुम्हाला दाखवली, तर ही त्याच्या आजोबांनी लावलेली आहेत. आजीच देखील आले त्याची त्याला घेऊन. तर अजून देखील दाखवतो तुम्हाला लिंबाची झाडं, म्हणजे खूप लावली होती आम्ही, त्यातली काही जगळी काही मेली, तुम्हाला दाखवतो. तर हे मोठं झाड आहे, हे इकडे मोठं झालं आहे, हे छोटं आहे, त्याला पण देखील कितीतरी लिंब लागलेत. हे त्याच्या खालोखाल हे इथे एक अजून एक आहे. आणि ही पूर्ण हळद लावलेली आहे ही बघा. तर दरवर्षी 30-40 किलो हळद निघते यातून. जर कोणाला लागली तर नक्की सांगा, कॉन्टॅक्टमध्ये नंबर मी देतो. इकडे काजूची बाग आहे पूर्ण, परत ही इकडे कलम आहेत. तर ही झाली एक बाग. ठीक आहे, मी तुम्हाला आता दुसऱ्या बागेत नेतो, ती पण खूप मोठी आहे.
पळे पयगे पयगे तो चेडो म्हणटा म्हाका तोडे मायगे मायगे तो काजार जावंक सोदता म्हजे कडे नागे नागे.
तर हे सर्व आपलंच आहे, ही पूर्ण कलमाची बाग आहे ना ती आपलीच आहे, माझ्या आजोबांनी घेतलेली. तर पप्पांनी यामध्ये ही झाडं लावली पूर्ण, ही अशी.
इथून तिथून स्टार्ट होते, अशी पूर्ण खाली जाते, त्याच्यानंतर इकडे अशी आणि वरपर्यंत घरपर्यंत, जिथून आपण आलो, जिथे आपलं घर आहे तिथपासून स्टार्ट होते ते इथपर्यंत. तर ही पूर्ण आपली बाग आहे. ह्याच्यानंतर तिकडे देखील आहे, बऱ्याच ठिकाणी आहे. तर त्याच्यानंतर पप्पांनी घेतल्या, ही पूर्ण आजोबांनी घेतलेली आहे. तर तुम्हाला मी एक सिनेमॅटिक देतो जेणेकरून तुम्हाला, आणि इथे आपले म्हशी देखील आहेत तिथे. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो.
हांव काजार जावची ना ताचे कडे.
ही इथे देखील लिंबाची झाडं आहेत मध्ये मध्ये. लिंबाची झाडं लावण्याचं मेन रिझन की त्याला कोणती कीड लागत नाही, कोणता रोग होत नाही. त्यामुळे कुठेही लावलं, जंगलात जरी लावलं तर ते आपोआप रुजतं, त्याच्यावर लिंब लागणार, ती डायरेक्टली आपण काढून घ्यायची. ना फवारणी आम्ही करत ना काही करत, ती डायरेक्टली आम्ही फक्त झाडं लावली गावठी लिंबाची, ती रुजली, झाली मोठी तर लिंब लागणार आणि ती आम्ही घेणार, बस. याच्या व्यतिरिक्त त्याच्यावरती कोणती मेहनत घेतली जात नाही. तर ही तुम्हाला झाडं दिसत आहेत ना, ही हे नाही, हे मोठं आहे खूप, हे आजोबांच्या काळातलं आहे, हे आमच्या काळातलं आहे. तर ही झाडं आहेत ना, ही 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 हाय, तर ही झाडं आम्ही लहान होतो ना तेव्हा हंड्याने पाणी घालून यांना मोठं केलेलं आहे. तेव्हा नळ डायरेक्ट असा म्हणजे पंप वगैरे नव्हता, विहीर नवीनच होती, त्यामुळे पाणी इथपर्यंत यायचं आणि ते पाणी आम्ही डोक्याने म्हणजे हंड्याने भरून इकडे या सगळ्या झाडांना घालायचो. तर आता ती सगळी झाडं मोठी झालीत, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा मी 6 फुटाचा आहे आणि माझ्यापेक्षा सगळी झाडं मोठी झालेली आहेत. तर ही इकडे आलोय मी खाली, हा पूर्ण कातळ आहे.
बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक दोळे मोडिताय. सांतातोनीच्या दोंगरार बागले आपयताय येत्या वेत्या बायलांक दोळे.
भारी वाटतं खरंच, कारण एकेकाळी इकडे आम्ही झाडं लावायचो आणि आम्ही रडायचो की मी नाही घालणार, मी एवढं घातले, मी तेवढं पाणी घातलं, आणि आता ती झाडं एवढी मोठी झालीत आणि मी असं हक्काने सांगू शकतो की मी या झाडांना पाणी घातलं होतं. दाखवतो तुम्हाला. तरी बघा खूप मोठी झाली ती झाडं. यावर्षी हे पिकं देखील देतील, पीक देखील देतील. पप्पांनी कोची कलम देखील बांधलंय. कोची कलम तुम्हाला दाखवतो. कोची कलम म्हणजे नक्की काय? हां, तर याला कोची कलम बोलतात. हे बघा, याला इथे असं टोचलंय आणि त्याच्यामध्ये कलम लावलं. हे आंबा आहे, म्हणजे बाटा आहे. बाट्याच्या झाडाला कलमाची फांदी जोडली जाते.
येत्या वेत्या बायलांक दोळे मोडिताय, सांतातोनीच्या दोंगरार बागले आपयताय. येत्या वेत्या बायलांक दोळे मोडिताय, आनी येदे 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 व्हडले हाडाचे, आनी येदे येदे.
ते देखील कोची कलम बांधलेलं आहे बघा. तर ही पूर्ण काजूची बाग आहे. इथून इथून स्टार्ट होते आणि इथून अशी वरती जाते. तर ही पूर्ण काजूची बाग आहे. जेव्हा काजूच्या बागेमध्ये काजूचा सीझन येतो ना, तेव्हा आपण ओले काजू देखील विकतो. तर ते देखील कोणाला हवे असतील तर त्यांनी देखील कॉन्टॅक्ट करावा मला, मी तुम्हाला एकदम रिझनेबल प्राईसमध्ये देऊ. ठीक आहे. आंबे, काजू, फणस जे काही लागेल ते आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण दरवर्षी ते म्हणजे त्याचाच बिझनेस आहे आपला. तर कोकणातल्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. तर इकडे देखील आपलीच बाग आहे ही पण. तर इथे गवत खूप उंच आहे, तर त्या आतमध्ये मी जात नाही. तर ही इकडे राहिली आपली काजूची बाग. परत इथून स्टार्ट होते वरपर्यंत कलमाची बाग. तर ही एवढी आपली बाग आहे कोकणामध्ये. इथे एवढी आहे. त्याच्यानंतर तिकडे गेलात त्या डोंगरावरती तर तिथे देखील आहे 1 एकरभर, आणि तिकडे देखील गेलात तर तिकडे देखील आहे. तर एवढं सगळं पप्पांनी आजोबांनी जमवून ठेवलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आम्हा तिन्ही म्हणजे भावंडांना, मुलांना त्यांच्या वेल एज्युकेटेड, म्हणजे आम्ही सगळे तिघंही चांगले शिकलेलो आहेत. तर दादा माझा BCom झाला आहे, दीपू BCom झाला आहे, मी BE electrical आहे, म्हणजे इंजिनियर आहे. तर आम्ही तिघं देखील चांगले शिकलो आहे, चांगल्या चांगल्या ठिकाणी काम करतो आहे. तर दीपू हे सगळं म्हणजे जो बिझनेस आहे तो पूर्ण दीपू बघतो, आणि दादा गव्हर्मेंट जॉबमध्ये आहे आणि मी ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. तर प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी एकदम वेल म्हणजे चांगल्या ठिकाणी आहे, ज्याला जे नॉलेज आहे तो त्या त्या ठिकाणी आहे. आणि मी व्लॉगिंग ही फक्त माझ्या हॉबीसाठी आणि अशी एक आवड होती मला की मला पण ब्लॉग करायचेत करायचेत करायचेत, स्वतःची लाईफ एक्सप्लोअर करायचे. मला फिरायला जास्त आवडतं, तर म्हणून मी व्लॉगिंग करतो. तर हे पिंपळाचं झाड आहे. तर हे पिंपळाचं झाड आहे ना, कुठेही रुजत नाही, म्हणजे पर्टिक्युलरली लोकेशनला चुकतं. म्हणजे चांगली जागा असेल तर चांगली जागा, चांगली हवा, चांगलं माती, तर त्याच ठिकाणी पिंपळाचं झाड उगवतं जिथे पाणी असेल त्या पर्टिक्युलरली. तर हे इथे झाड आहे आमच्या बागेतच. इथे आहे ना पहिली ही असायची खाट लावलेली असायची आणि ह्याच्या खाली आम्ही झोपायचो. इथून उचलली की त्या मोठ्या कलमाच्या इथे जायचो, ते मोठा कलम आहे ना तिथे. तर अशा मी आहे ना इथे म्हणजे माझं बरंच हे गेलं आहे. अभ्यासाला यायचो मी दहावीत असताना, पूर्ण ही बाग आहे ना, मी अभ्यास करायचो ना तर मोठ्या मोठ्या मला अभ्यास करायला मोठ्याने ओरडावं लागतं. तर मी असा इथून स्टार्ट करायचो, म्हणजे एक एक क्वेश्चन घेतला की त्याचा आन्सर पाठ करत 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 इथून आलो वरती. मग तो क्वेश्चन पूर्ण मला समजून जायचा की काय आहे कसा आहे, ठीक आहे. त्याचा आन्सर मी पूर्ण पाठ केलेला असायचो, समजून घ्यायचो. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन घ्यायचो, परत तिथून स्टार्ट करायचो, परत जायचो खाली यायचो, परत वरती यायचो. आणि इथे गुरं देखील लावायचो मी पहिला लहान असताना. मग त्याच्यानंतर 11 वाजले की इथून घरी नाश्ता करायचो, मग झोपायचो, परत संध्याकाळी इथेच यायचो अभ्यासाला. तर असं काहीसं माझं रुटीन होतं तेव्हा. एक मिनटं. तर असं काहीसं रुटीन होतं आमचं. या आम्ही इथे देखील जाम खेळायचो या एरियामध्ये. म्हणजे पहिली भातशेती व्हायची त्या साईडला, त्या बाजूला आहे ना पहिली पूर्ण भातशेती व्हायची. तर आम्ही लहान असताना आहे ना हे इथे आमचा पावसात आम्ही इथे बुचकं राहायचो. बुचकं राहायचो म्हणजे पाण्यात, ह्या पाण्यामध्ये आम्ही खेळायचो, धरणं बांधायचो मातीची. तर असं काहीसं आमचं लहानपण होतं तेव्हा. जाम मजा केलेली आम्ही लहान असताना. पण आताची पिढी म्हणजे हेच नाही राहिलं, त्यांच्याकडे काय खेळण्यासारखं पण नाही राहिलं. ही करवंदाचं झाड आहे, हे पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये लागतील, दिवाळीमध्ये. तर हे कण्हेरे, तर असे सगळे आहेत. आताच्या मुलांना माहीत नाही, त्यामुळे त्यांना ते खाऊ पण शकत नाही ते. आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही कण्हेऱ्या, आसान्या, तोरणं, अशोका, ही काय बोलतात ते, त्याला काय बोललो मी, करवंद, तर बऱ्याच गोष्टी आम्ही खाल्लेल्या आहेत. आमच्या वेळी तर खूप काय काय होतं. तर चला, जसं मी शाळेतून घरी जायचो तसं आता मी तुम्हाला ब्लॉग करून दाखवतोय की काय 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 आहे आमच्याकडे. आणि आता घरी चाललो आहे, तर आता नाश्ता करेन. एक भाकरी होते सकाळची अशी, जशी मी तुम्हाला दाखवली ना तशीच लहान असताना आम्ही पहिली भाकरी खायचो चपा ह्याच्यातून, चहातून. मग काम असे गुरं वगैरे राखायला जायचो मी तेव्हा, लहान होतो तेव्हा. आणि तिथून मग परत घरी जायचं, नाश्ता करायचा. त्या 3 भाकऱ्या मी कमीत कमी खायचो तेव्हा, लहान होतो, तिसरी चौथीत असताना पण 3 भाकऱ्या जायच्या. हे एवढा आम्ही असे मजबूतच होतो अजून पण. ठीक आहे, तर आलो आहे आपण आपल्या घरी.
मोगाच्या पासाक यो गो कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन यो गो.
गुलू आजोबाबरोबर खेळतोय क्रिकेट क्रिकेट क्रिकेट. घे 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 घे, बॅट घे बाबू. सगळं म्हणजे बॅटच आहे त्याच्यासाठी.
ठीक आहे बॅट बाबू, ठीक आहे.
घे घे बॅट घे. ए होपफुली तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
कांदोलीन वाजया मोगा मांदोलीन या गो कांदोलीन.